हिवाळा सुरू झाला की सर्दी, खोकला, घसा दुखणं वारंवार होतं. यावर पाच आयुर्वेदिक औषधं, पाच घरगुती उपाय, पाच लेप, पाच हर्बल टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्दी, खोकला, घसा दुखणं हे थंड हवेतच का होतं? कारण जीवाणू, व्हायरस हे नाकातून एंटर होतात. थंड हवेमुळे नाकातल्या रक्तवाहिन्या ह्या आकुंचन पावतात, लोकल इम्युनिटी कमी होते आणि व्हायरस हा जास्त काळ जिवंत राहतो. शरीराची डिफेन्स मेकॅनिझम म्हणून सर्दी खोकला हा सुरू होतो, म्हणजेच आपली इम्युन सिस्टीम ही काम करत असते. त्यामुळे नाकातून पाणी येणं, म्युकस येणं किंवा खोकला येणं, आपल्याला ही सगळी लक्षणं ही दिसतात. म्हणजे ही आपली इम्युन मेकॅनिझम जी आहे ही काम करत असते. यावर आता आपण उपाय बघूयात. सर्दी, खोकला, घसा दुखणे यावर पाच आयुर्वेदिक औषधं. सगळ्यात आधी नंबर एक, सीतोपलादी चूर्ण. यामध्ये वंशलोचन, पिंपळी, एला अशी औषधं आहेत. सीतोपलादीचं आपण चाटण देतो, म्हणजे सीतोपलादी चूर्ण आणि मध हे एकत्र करून दिवसातून दोनदा किंवा तीन वेळा हे डॉक्टर घ्यायला सांगतात. सर्दी खोकल्याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सीतोपलादी चूर्ण हे अगदी रामबाण उपाय आहे. याच्यामुळे कफ कमी होतो, सर्दी कमी होते आणि खोकला सुद्धा कमी व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. आपल्या घरामध्ये बरीच ॲलोपॅथी औषधं असतात की डोकेदुखी झाली, ॲसिडिटी झाली की आपण ते लगेच घेतो. त्याचप्रमाणे सीतोपलादी चूर्ण हे एक प्रभावी औषध आहे जे आपल्या प्रत्येकाच्या घरात हे असलंच पाहिजे, कारण सर्दी, खोकला, घसा दुखणं याच्या सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय चांगलं उत्तम औषध सीतोपलादी चूर्ण आहे. यानंतर दुसरं औषध आहे तालीसादी चूर्ण. याचंही आपण चाटण घ्यायला सांगतो, म्हणजे तालीसादी चूर्ण आणि मध हे एकत्र करून दोन किंवा तीन वेळा हे घ्यायचं असतं. यामध्ये तालीसादी पत्र हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे एक्सपेक्टोरंट, म्हणजे कफ जो आहे हा बाहेर टाकण्यासाठी म्हणून याचा चांगला उपयोग होतो. ब्रॉन्को डायलेटर आणि एअरवेजचं सिक्रिशन कमी करण्यासाठी म्हणून तालीसादी चूर्ण हे खूप इफेक्टिव्ह आहे. यानंतर तिसरं औषध आहे यष्टीमधु चूर्ण, अर्थात ज्येष्ठमध. लहानपणी सगळ्यांना आठवत असेल की आपल्याला आई ज्येष्ठमधाच्या काड्या ह्या चघळायला द्यायची खोकला आला की. पण आता ही जुनी औषधं कुठेतरी लोप पावत चालली आहेत आणि आपण सिरप आणि ह्या सगळ्याच्या मागे लागलेलो आहोत. पण ज्येष्ठमध हे अतिशय इफेक्टिव्ह मेडिसिन आहे. ज्येष्ठमधाचं चूर्ण आपण गरम पाण्यातून गरम दुधाबरोबर हे घेऊ शकतो किंवा तुपामध्ये मिक्स करून सुद्धा आपण ज्येष्ठमध चूर्ण हे घेऊ शकतो. याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे ड्राय कॉफसाठी घशाला एक कोटिंग खूप छान होतं ज्येष्ठमध चूर्णाचं. अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लमेटरी म्हणून ज्येष्ठमध चूर्ण हे खूप चांगलं काम करतं. त्यानंतर आपलं चौथं औषध आहे च्यवनप्राश. सगळ्यांना माहिती असलेलं, अगदी घराघरात असलेलं हे औषध आहे. च्यवनप्राश हे आपण सकाळी उपाशीपोटी एक चमचा गरम पाण्याबरोबर घेऊ शकतो. च्यवनप्राशचा सगळ्यात चांगला उपयोग म्हणजे आपली रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी होतो. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे भरपूर असतं, अँटीऑक्सिडंट्स आहेत, इम्युनो मॉड्युलेटर म्हणून हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. यानंतर आपलं पाचवं औषध आहे त्रिकटू चूर्ण. हे थोडंसं स्ट्रॉंग औषध आहे, त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणंच हे गरजेचं आहे. त्रिकटू चूर्णाचं सुद्धा आपण चाटण घेतो. अगदी चिमूटभरच त्रिकटू चूर्ण घ्या, मधामध्ये मिक्स करा आणि जेवणानंतर घ्या. ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे आमनाशक, आम कमी करणं, अग्निदीपक, भूक वाढवणं आणि म्युकस प्रोडक्शन हे खूप चांगल्या पद्धतीने कमी होतं, पण अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने. आता आपण पाच घरगुती उपाय बघूयात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आलं आणि मधाचं चाटण. आल्याचा रस काढून त्यामध्ये मध एकत्र करून हे चाटण वारंवार घेत राहणे. यामुळे अँटी इन्फ्लमेटरी ॲक्शन होते, म्हणजेच घशाची सूज ही कमी होते. हे अँटी बॅक्टेरियल आणि अँटी व्हायरल आहे. यामुळे कफ रिफ्लेक्स सेन्सिटिव्हिटी ही कमी होते, म्हणजेच खोकल्याची फ्रिक्वेन्सी ही कमी होते आणि घशाला एक सूदिंग इफेक्ट मिळतो. यानंतरचा उपाय आहे हळद दूध. हा आपल्या आजीचा उपाय. यामुळे सूज आणि वेदना ह्या कमी होतात. शरीराचा हीलिंग रिस्पॉन्स हा खूप चांगल्या पद्धतीने वाढतो, इम्युनिटी बूस्ट होते, घशाला एक चांगलं कोटिंग मिळतं आणि आपल्या सर्दी खोकल्याची फ्रिक्वेन्सी ही कमी व्हायला मदत होते. यावर मी एक अगदी दहा मिनिटाचा खूप मोठा सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. याची लिंक मी कमेंटमध्ये देते, ती तुम्ही नक्की बघा. यानंतरचा घरगुती उपाय म्हणजे मिठाच्या पाण्याच्या गुळण्या. गरम पाण्यामध्ये मीठ किंवा सैंधव टाकून त्याच्या गुळण्या करणं हे खूपच इफेक्टिव्ह आहे. यामुळे घशाचं इन्फ्लमेशन हे कमी होतं, अर्थात सूज ही कमी होते. पी एचमध्ये बदल झाल्याने व्हायरल आणि बॅक्टेरियल लोड कमी व्हायला सुद्धा मदत होते. यानंतरचा सगळ्यात इफेक्टिव्ह उपाय म्हणजे वाफ घेणं. यामुळे प्रामुख्याने नेझल ब्लॉकेजेस कमी व्हायला ही मदत होते. अमृतधाराचे एक किंवा दोन ड्रॉप्स टाकून जर का तुम्ही वाफ घेतली तर म्युकस सैल व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते आणि सायनस ड्रेन होऊन क्लिअर होऊन जातात. यानंतरचा घरगुती उपाय म्हणजे गरम पाणी पिणे. दिवसभर समजा सर्दी खोकल्यामध्ये तुम्ही गरम पाणी पित राहिलात तर तुमचा म्युकस हा सैल व्हायला मदत होणार आहे. ओव्हरऑल तुमच्या शरीराचं बॉडी टेम्परेचर हे सुद्धा जास्त राहणार आहे, जे थंडीमुळे कमी झालेलं असतं. सूज, इन्फ्लमेशन कमी व्हायला मदत होणार आहे. गरम पाण्यावर सुद्धा मी दहा मिनिटाचा व्हिडिओ केलेला आहे, त्यामधून तुम्हाला गरम पाण्याचे एकूणच शरीरावर काय काय चांगले उपयोग होतात हे तुम्हाला त्यातून समजेल. याची सुद्धा लिंक मी कमेंटमध्ये देत आहे. आता आपण बघूयात पाच हर्बल टी. सर्दी खोकल्यामध्ये नॅचरलीच भूक थोडीशी कमी झालेली असते आणि अन्नाचं पचनही कमी झालेलं असतं. या हर्बल टीमुळे तुमचं पचन सुधारेल, भूक थोडीशी वाढेल आणि अर्थात सर्दी खोकला कमी व्हायला सुद्धा मदत होणार आहे. तुळस आणि सुंठ याचा हर्बल टी अर्थात काढा. अर्धा अर्धा चमचा तुळस पावडर आणि सुंठ पावडर घ्यायची. तुळस समजा फ्रेश असेल तुमच्या घरामध्ये तर त्याची दहा ते बारा पानं घ्या. हे कॉम्बिनेशन घेऊन दोन कप पाणी घालायचं आहे, उकळवायला ठेवून त्याचं एक कप करायचं आहे. गाळून घेऊन हा हर्बल टी गरम गरम प्यायचा आहे. यामुळे तुमचे स्ट्रेस हॉर्मोन्स हे कमी होऊन इम्युनिटी वाढणार आहे. अँटी इन्फ्लमेटरी, ब्रॉन्को डायलेटर म्हणून सुद्धा इफेक्टिव्ह आहे, म्हणजेच तुमची सर्दी खोकल्याची तीव्रता ही कमी होणार आहे. यष्टीमधू हर्बल टी किंवा यष्टीमधूचा काढा अर्थात ज्येष्ठमधाचा काढा. पुन्हा तुम्हाला अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे, दोन कप पाणी उकळवून एक कप उरवायचं आहे. ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांना ज्येष्ठमधाचा काढा खूप चांगला इफेक्टिव्ह आहे आणि अर्थात ज्यांना ड्राय कॉफ म्हणजे कोरडा खोकल्यावर हे खूप इफेक्टिव्ह काढा आहे. ज्येष्ठमधामुळे घशाला एक चांगलं कोटिंग तयार होतं, त्यामुळे कोरड्या खोकल्यामध्ये हे खूप इफेक्टिव्ह आहे. सूज कमी होते, घसा बसणं किंवा आवाज बसणं यामध्ये हे खूप चांगलं उपयोगी ठरतं. दालचिनी आणि लवंग हर्बल टी करायची पद्धत तीच जशी आधी सांगितली आहे. लवंगमुळे ॲनाल्जेसिक इफेक्ट हा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतो, म्हणजेच पेन हे कमी होतं आणि मायक्रोबियल लोड हा सुद्धा कमी व्हायला मदत होते. म्हणजेच या कॉम्बिनेशनमुळे इन्फेक्शन कमी व्हायला लवकर मदत होते. यानंतरचं कॉम्बिनेशन आहे सुंठ, काळी मिरी आणि गवती चहा. हे थोडंसं स्ट्रॉंग असतं कारण काळी मिरी ही सगळ्यांनाच सहन होते असं नाही, थोडीशी उष्ण पडू शकते. त्यामुळे आयुर्वेदानुसार ज्यांची कफ प्रकृती आहे त्यांनी हे कॉम्बिनेशन घ्यायला अगदी काही हरकत नाही. काळी मिरीचं प्रमाण हे खूप कमी वापरलं पाहिजे जेव्हा आपण हा हर्बल टी करतोय तेव्हा. यामुळे बायो अवेलेबिलिटी ही वाढते, म्युकस ब्रेकडाऊन व्हायला म्हणजेच तुमचा कफ जो आहे हा बाहेर पडायला फार पटकन मदत होते. यानंतर मी तुम्हाला एक वेगळं आणि खूप इफेक्टिव्ह कॉम्बिनेशन सांगणार आहे.
आणि जे सगळ्या प्रकृतीचे लोक हे घेऊ शकतात, ते म्हणजे ओवा आणि जवस म्हणजे फ्लॅक्सीड्स यांचा हर्बल टी किंवा काढा. ओवा अर्धा चमचा, जवस एक चमचा, हे थोडंसं कुटून घ्यायचं आहे. यामध्ये दोन कप पाणी घालून एक पाच ते आठ मिनटं उकळायचं आहे किंवा हे निम्मं करायचं आहे, म्हणजे एक कप करायचं आहे. गाळून घेऊन हे गरम गरमच प्यायचं आहे. ओवा हे कफ आणि वातशमन म्हणजे श्वसन मार्ग हा मोकळा करतं. जवस हे स्निग्ध आणि वातशामक, यामुळे घसा आणि छातीला ल्युब्रिकेशन मिळतं. म्हणजेच हे कॉम्बिनेशन कोरडा खोकला आणि कफ असलेला खोकला ह्या दोन्हीमध्ये इफेक्टिव्ह ठरतो. ओवा हे नॅचरल ब्रॉन्कोडायलेटर आहे, अँटीमायक्रोबियल आहे आणि यामुळे चेस्ट कंजेशन हे कमी होतं. जवस हे थ्रोट कोटिंग करतं, त्यामुळे इरिटेशन कमी होतं, अँटी इन्फ्लमेटरी आहे आणि इम्युनोमॉड्युलेटरसुद्धा आहे. म्हणजे या कॉम्बिनेशनचा ओव्हरऑल इफेक्ट हा असा मिळतो की वारंवार येणारा खोकला हा कमी होतो, कफ कमी होतो, म्हणजे कफ हा बाहेर पडायला मदत होते, रात्रीचा कोरडा खोकला सुद्धा कमी होतो. यानंतर आपण सर्दी खोकल्यामध्ये बाहेरून काय उपाय करता येतील हे बघूयात, म्हणजे कोणते लेप लावता येतील, कुठल्या तेल लावता येईल हे आता आपण बघूयात. मोहरीच्या तेलामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून ते गरम करायचं आहे आणि हे तेल आपण छातीला आणि पाठीला समजा लावलं तर एक चांगल्या पद्धतीने उष्णता निर्माण होते आणि पुढचं इन्फेक्शन हे आपण टाळू शकतो आणि आत्ता जी सर्दी आणि खोकला आहे यावर सुद्धा आपल्याला चांगला इफेक्ट मिळतो. जेव्हा आपण कोणतंही तेल लावतोय तेव्हा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की फक्त सर्दी आणि खोकला आहे, समजा ताप असेल तर आपण तेल लावणं हे टाळलं पाहिजे. महानारायण तेलाचा समजा आपण छातीवर आणि पाठीवर मसाज केला आणि स्टीम दिली तर त्याचाही खूप चांगला इफेक्ट आपल्याला दिसून येतो की सर्दी बाहेर पडणं, कफ बाहेर पडणं हे खूप चांगल्या पद्धतीने दिसतं आणि आपण म्हणूयात की लोकल इम्युनिटी वाढायला सुद्धा चांगली मदत होते. सर्दी खोकल्यामध्ये अमृतधारा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. दोन किंवा चार थेंब छातीवर आणि पाठीवर अमृतधाराचे लावल्याने एकूणच उष्णता ही निर्माण होते आणि कफ बाहेर पडायला सुद्धा मदत होते. निलगिरी तेल आणि तिळाचं तेल हे सुद्धा आपण एकत्र करून लावू शकतो, यामुळे श्वसन मार्ग मोकळा व्हायला चांगली मदत होते. सर्दी खोकल्यामध्ये पोटली स्वेद सुद्धा आपण करू शकतो. पोटलीमध्ये आपण ओवा, सुंठ, एरंडपत्र हे बांधून त्याचा कोरडा शेक हा आपण छातीवर आणि पाठीवर देऊ शकतो. यामुळे सुद्धा कफ सुटायला ही लवकर मदत होते आणि श्वसन मार्ग हा चांगल्या पद्धतीने मोकळा होऊ शकतो. पोटली कशी करायची, पोटली स्वेदन म्हणजे काय याचाही व्हिडिओ आपण केलेला आहे, याची सुद्धा लिंक मी कमेंटमध्ये देते, ती तुम्ही नक्की बघा.
आत्ता आपण सगळे घरी करण्याचे उपाय बघितले, हे तुम्ही नक्की ट्राय आउट करा. तुम्हाला यातून कसे रिझल्ट मिळालेत हेही आम्हाला कळवा. या व्यतिरिक्त समजा तुम्ही काही उपाय करत असाल तर तेही आम्हाला सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.